नमस्कार मित्रांनो, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित Jawaharlal Nehru यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदमध्ये उत्तर प्रदेशमधल्या अलाहाबाद या ठिकाणी म्हणजे सध्याच्या प्रयागराज या ठिकाणी झाला होता. त्यांचा हा जो काही चौदा नोव्हेंबर जन्मदिवस आहे तो भारतामध्ये बालदिन, त्यालाच आपण Childrens Day म्हणून त्या ठिकाणी साजरा करतो. विशेषतः पंडित Jawaharlal Nehru यांना लहान मुलांबाबत स्नेह होता. लहान मुलांना ते देशाचं भविष्य समजायचे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी बऱ्याचशा इथे सुधारणा वगैरे सुद्धा केलेल्या होत्या आणि त्यामुळे हा दिवस जो आहे तो बालदिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. पंडित Jawaharlal Nehru यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर महत्त्वाची माहिती सांगता येते ती म्हणजे एकोणीसशे एकोणतीसचं जे की लाहोरचं अधिवेशन होतं त्या लाहोरच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि त्या अधिवेशनामध्ये त्यांनी संपूर्ण स्वराज्याचा ठराव मांडलेला होता आणि तो मंजूर त्या ठिकाणी केलेला होता. एकोणीसशे बेचाळीसच्या छोडो भारत चळवळीचा ठरावसुद्धा पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला होता. इतकंच नाही तर पंडित Jawaharlal Nehru जे काही काँग्रेसचं ग्रामीण भागातलं पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी भरलं होतं त्याचे सुद्धा ते त्या ठिकाणी अध्यक्ष होते. एकोणीसशे बेचाळीसच्या छोडो भारत चळवळीमध्ये त्यांना अटक होते, नगरच्या तुरुंगामध्ये त्यांना कैद करून ठेवण्यात येतं. तिथंच त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा जो काही ग्रंथ आहे तो लिहिलेला होता. धन्यवाद.